नमस्कार सर्वांना, Seema's recipeमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे, ठीक ना? तर आज मी बनवते डिंकाचे लाडू. आणि आता पहा कृती. डिंकाचे जे लाडू आहेत ते खाण्याचे अनेक असे फायदे आहेत. डिंक खाण्याने आपली हाडे मजबूत होतात, तसेच डिंकामध्ये प्रोटीन आणि फायबर, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असे पोट पोषक असे घटक असतात जे आपली हाडे मजबूत करण्यासाठी उपयुक्त असे ठरतात. डिंकामध्ये असलेले फायबर हे पचन संस्थेसाठी तसेच फायदेशीर असे असते आणि यामुळे बद्धकोष्ठता कमी होण्यास मदत होते. आता मी सर्वप्रथम इथं खोबरंचं किस आहे तो भाजण्यासाठी घेतलेला आहे आणि हा मी एक किलो इतका किस घेतलेला आहे आणि तो छान असा लालसर भाजून घेणार आहे. आता खोबरे हे जे असते ते वजन कमी करण्यास उपयुक्त असते आणि कॉपर आणि मॅग्नेशियमसारखी खनिजे जी असतात यातली ती आपल्या शरीराला ऊर्जा देतात आणि अँटीऑक्सिडंटने समृद्ध असतात. आणि हे खोबरे जे आहे ते अँटीबॅक्टेरियल गुणधर्म जे असतात त्यामुळे आपली प्रतिकारक शक्तीही वाढवण्यास मदत करतात. तसेच खोबरे जे आहे ते त्वचेसाठीही फायदेशीर आहे आणि ते भरपूर असा खनि खनिजांचा स्रोत आहे. आणि सुक्या खोबऱ्याचा जो वापर आहे तो आपण भाज्यांमध्ये करतो, तसेच ओल्या खोबऱ्याच्या किसाचाही आपण वापर करतो. ते आरोग्यासाठी आणि पदार्थांना चव आणण्यासाठी उपयुक्त असं आहे. आता हा जो खोबऱ्याचा किस आहे तो मी छान असा लालसर भाजून घेतलेला आहे. आपण सुक्या खोबऱ्यांचा पश्चिम महाराष्ट्रात वापर करतो, तसेच भाज्यांमध्येही आपण याच खोबऱ्याचा वापर करतो. आता इथं मी साजूक तूप सगळ्या लाडूसाठी वापरणार आहे. तर इथं मी एक अर्धा कप इतकं साजूक तूप घेतलेलं आहे आणि यामध्ये मी अर्धा कप इतके बेदाणे घेतलेले आहेत आणि ते बेदाणे छान असे तळून घेणार आहे. आता बेदाण्यांचे आता फायदे पाहून घेऊयात आपण. बेदाण्यांमुळे हिमोग्लोबिन वाढते, तसेच रोगप्रतिकारक शक्तीही वाढते, तसेच हृदयासाठी पण ते उपयुक्त असे आहेत. आपली हाडेही मजबूत करतात, वजन नियंत्रणात आणतात, ऊर्जा देतात आणि पचनही सुधारतात. इतके बेदाण्यांचे असे फायदे आहेत. असे जे पौष्टिक पदार्थ आहेत हे आपल्या थंडीच्या दिवसात किंवा जे पावसाळ्याचे दिवस असतात यामध्ये खाल्ले तर ते छान असतात आणि आरोग्याला उपयुक्त असे हे घटक आहेत. आता इथं माझे बेदाणे तळून झालेले आहेत. आता मी इथं एक कप एवढी खसखस घेतलेली आहे आणि ती कोरडी अशी भाजून घेणार आहे. ही खसखस जी आहे ही आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे जे आपण लाडू बनवणार आहेत ते आपले लाडू ही छान असे चवीचे बनतात.
आणि इथं जी खसखस आहे ही पण आरोग्यासाठी आपल्या उपयुक्त अशी आहे. आपण डिंकाचे लाडू जेव्हा बाळंतणीसाठी करतो त्यावेळेस खसखस जी असते ती बाळंतणीसाठीही उपयुक्त अशी आहे. रोगप्रतिकारक शक्तीही वाढवते, हिमोग्लोबिन वाढवते, तसेच आपली हाडेही मजबूत बनवण्यास या खसखशीचा उपयोग होतो. अशी ही आरोग्यदायी खसखस आहे. आपल्या भारतीय खाद्य संस्कृतीमध्ये खसखशीला असं वेगळं असं स्थान आहे आणि आपण ही बऱ्याच पदार्थांमध्ये वापर करून आणि याचा आपण आस्वाद घेऊ शकतो. इथं माझी खसखस छान अशी भाजलेली आहे आणि आता इथं मी खारीक पूड जी आहे ती इथं एक किलो इतक्या प्रमाणात घेतलेली आहे आणि ती आहे तीही मी छान भाजून घेणार आहे. जेव्हा आपण डिंकाचे लाडू बनवतो तेव्हा ते जास्त टिकण्यासाठी आपण प्रत्येक पदार्थ हा छान असा भाजून घेतला तर तो बनणारा जो पदार्थ आहे तो जास्त काळ टिकण्यास ही मदत होते. खारकेमधील फायबर आणि इतर घटक असतात ते शरीराला कर्करोगापासून वाचवण्यासाठी उपयुक्त ठरतात. आणि खारीक पूड ही तुम्ही तुपात भिजवून किंवा दुधामध्ये घालूनही खाऊ शकता. त्यामुळे हाडे मजबूत होणं आणि पचन सुधारणं तसंच हृदय आणि रक्तवाहिन्यांसाठीची जे आरोग्य आहे तेही सुधारतं. तसेच खारकेमध्ये जे नैसर्गिक साखर आणि ग्लुकोज असते तसेच फ्रॅक्टोज भरपूर असते, ते शरीराला ऊर्जा पुरवते. असे हे खारकेचे आरोग्यदायी असे फायदे आहेत आणि ही खारीक आपण सर्वांनीच खाल्ली पाहिजे. आणि डिंकाचा लाडू जेव्हा आपण बनवतो त्यामध्ये खारीक पूड ही महत्त्वाची आहे आणि ती छान अशी बारीक करून भाजून घेणंही एवढंच गरजेचं आहे. आता या खारकेचे भरपूर असे फायदे इथं मी सांगितलेले आहेत. यासाठी आपण जो डी खारकेचा वापर केलेला आहे, इथं ही पिवळसर अशी खारीक आहे याचा मी वापर केलेला आहे. लाल जी खारीक असते ती बऱ्याच ठिकाणी उपलब्ध असते किंवा नसते, यासाठी मी जी या खारकेचा वापर केलेला आहे. आणि ही खारीक पूड तुम्ही घरीही बनवू शकता किंवा तुम्ही गिरणीमधूनही बारीक करून आणू शकता. हे सर्व जे घटक आहेत हे शरीराला उष्णता देणारे आणि ऊर्जा देणारे असे आहेत. त्यामुळे या सर्व लाडूचा किंवा या इतर यामध्ये घातलेल्या सर्व घटकांचा वापर किंवा खाण्याचा जो वापर आहे तो पावसाळ्याच्या दिवसात किंवा थंडीच्या दिवसात केलेला बरा. एक कप इतकं साजूक तूप घेतलेलं आहे आणि यामध्ये एक कप इतके मी काजू घेतलेले आहेत आणि हे काजू जे आहेत हे आपल्याला छान असे तळून घ्यायचेत. आता या लाडूमध्ये मी काजू, बेदाणे आणि बदाम यांचा वापर करणार आहे. तर सुकामेवे जे आहेत ते खाण्याचे अनेक असे आरोग्यदायी फायदे आहेत, जसे की रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, आतड्यांचे आरोग्य सुधारणे, तसेच वजन नियंत्रणात आणण्यास मदत होते. आणि यामध्ये असलेले ओमेगा थ्री ॲसिड जे आहे ते आपल्या मेंदूसाठी आणि त्वचेसाठी फायदेशीर ठरतात.
असे हे आपले सुके मेवे आपल्या वरचेवर खाण्यात असले तर आपले शरीराचे आरोग्यही छान राहते. आपल्या भारतीय ज्या पाककृत्या आहेत किंवा गोड जे आपण पक्वान्न बनवतो यामध्ये आपण सर्व असे सुके मेव्यांचा वापर करतो. इथं माझे काजू जे आहेत ते छान असे तळून झालेले आहेत. याच तुपामध्ये मी एक कप इतके बदाम ही तळून घेणार आहे आणि तुम्ही बदामाचे कापही यामध्ये घालू शकता. इथं मी अख्ख्या बदामांचाच वापर केलेला आहे. जेव्हा आपण लाडू तयार करतो त्यामध्ये हे बेदाणे आहेत, तेही शक्तिवर्धक आणि आरोग्यासाठी असे उपयुक्त असे असतात. त्यामुळे आपण बऱ्याच पदार्थ जे असतात किंवा आपल्या मिठाया असतात त्यामध्ये आपण सुक्या मेव्यांचा वापर करतो. आणि हे जे बदाम आहेत ते माझे छान असे तळून झालेले आहेत आणि आता हे मी काढून घेते. आणि यामध्ये आता अजून मी दोन वाट्या इतकं तूप घालणार आहे आणि या तुपामध्ये डिंक जो आहे तो मी तळून घेणार आहे. जेव्हा डिंकाचे लाडू करतात तेव्हा कोणी कोणी कच्च्या डिंकाचाही यामध्ये वापर करतो किंवा डिंक पूड तुपामध्ये भिजवूनही कोणी कोणी डिंकाचे लाडू बनवतो. मी तर जो डिंक आहे तो मी तुपामध्ये तळून घेणार आहे. डिंक खाण्याने हाडे मजबूत होतात, तसेच डिंकामध्ये प्रोटीन, फायबर आणि कॅल्शियम तसेच मॅग्नेशियम असे पोषक घटक असतात जे आपली हाडे जे आहेत ते मजबूत करण्यासाठी उपयुक्त असे असतात. आणि डिंकामध्ये असलेलं जे फायबर आहे त्यामुळे पचनसंस्थेसाठी ह्या डिंक खाणं हे उपयुक्त असं असतं. आणि डिंक जर तुम्ही जास्त प्रमाणात जर खाल्ला तर त्याचे शरीरावर दुष्परिणाम होतात, त्यामुळे प्रमाणातच हे डिंक खाणं आपल्याला उपयुक्त असं असतं. डिंक जो आहे तो शरीरातलं आपल्या पाण्याची जी पातळी असते ती योग्य राखण्यासाठी हे मदत करतो आणि डिहायड्रेशन यामुळे आपल्याला टाळता येऊ शकतो. डिंकामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबॅक्टेरियल असे गुणधर्म असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्तीही वाढवतात. आणि असा हा डिंक जो आहे तो आपल्याला थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्याच्या दिवसात थंड वातावरणात खाण्या खाणं हे शरीरासाठी गरजेचं असतं. डिंकाचे जे लाडू आहेत त्यामध्ये आपण जे तू सुकामेवा, तूप आणि साखर हे जे घटक घालतो, हे जे घटक आहेत ते नैसर्गिक असा ऊर्जेचा स्रोत असतात, त्यामुळे आपल्या शरीराचा थकवाही कमी करतात. आणि प्रसूतीनंतर आपण महिलांना डिंकाचे लाडू खायला दिले जातात, त्यामुळे अशक्तपणाही दूर होऊन शरीराला बळकटी आणण्याचं काम हे डिंक करतं. आता इथं मी एक किलो इतकी साखर घेतलेली आहे आणि या साखरेचा मी पाक करून घेणार आहे. ही साखर आता छान अशी विरघळून द्यायची आपल्याला पाण्यामध्ये.
इथं तुम्ही साखरेचा किंवा गुळाचाही वापर करू शकता. इथं मी साखर घालून पाक बनवणार आहे. हा जो पाक आहे तो मी दोन तारी इतका बनवून घेणार आहे. आणि इथं आता पाहू शकताय माझी जी साखर आहे ते अजून वितळतीये. यासाठी आपल्याला ती सारखी हलवत राहायचे. हे लाडू बनवण्यासाठी कोणी कोणी गुळाचाही वापर करतं आणि साखरेचा वापर केला तरीही चालू शकतं. आणि यामध्ये आपण जे घटक घातलेले आहेत ते सर्व घटक असे शरीराला उपयुक्त असे असतात, त्यामुळे मी इथं साखरेचाच वापर केलेला आहे. आणि हा पाक करण्यासाठी मी साखर बुडेल इतपतच पाणी घातलेलं आहे आणि हे आपल्याला सारखं असं हलवत राहायचे आणि मंद गॅसवर हा पाक बनवून घ्यायचा आहे. जर तुम्ही मोठा गॅस करून जर हा पाक जर बनवायला घेतला तर साखर तशीच राहू शकते, यासाठी आपल्याला हे मध्यम आचेवरच करायचं आहे. डिंकाचे लाडू बनवताना कोणी कोणी डिंक तुपात भिजवूनही लाडू बनवतं किंवा कच्च्या डिंकाचाही वापर करून लाडू बनवले जातात, तेही शरीरासाठी उपयुक्त असे असतात. मी आज जे लाडू बनवलेले आहेत ते तुपामध्ये डिंक तळून बनवलेले आहेत. आणि इथं माझा जो पाक आहे तो आता एक तारी झालेला आहे. अजून थोडा वेळ आपल्याला साखर विरघळवून द्यायची. आणि हे हा जो साखरेचा पाक आहे तो साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटं इतका अवधी लागतो. हा आपल्याला बारीक गॅसवरच बनवायचा आहे, त्यामुळे आपल्याला एवढा अवधी लागतो. आता पाहू शकताय माझी साखर वितळत आलेली आहे. आपल्याला एकसारखा हा पाक असा हलवत राहायचा आहे आणि अजून ता पाक बनलेला नाही. हा पाक आपल्याला वरचेवर असं हलवत राहायचं आहे. आणि जेव्हा आपण पाक बनवतो त्यावेळेस कुणी कुणी या पाकामध्ये दूध घालून याची मळीही काढून घेतो, पण इथं आता मी दुधाचा काही समावेश केलेला नाही यामध्ये. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दूध घालून याची मळीही काढून घेऊ शकता. इथं माझा पाक जो आहे तो तयार होत आलेला आहे. आपल्याला हा अजून थोडा वेळ जाऊन द्यायचा आहे, म्हणजे आपला हा पाक तयार होईल. थंडीच्या दिवसामध्ये जे आपण डिंकाचे लाडू किंवा हळीव लाडू बनवतो ते आपल्या शरीरासाठी उपयुक्त असे असतात आणि हे आपल्या खाण्यात असणं आपल्या आरोग्यासाठीही फायदेशीर असतं. इथं माझा पाक जो आहे तो बनत आलेला आहे. पाहू शकताय तुम्ही, छान अशी आता तार आलेली आहे याला. आपला हा दोन तारी पाक आता तयार होतोय.
जेव्हा तुम्ही हा पाक तयार करता तेव्हा पाक योग्य असणं हे गरजेचं असतं. जर तुमचा पाक जर एक तारी जर असेल तर आपल्याला लाडू बनण्यास फार वेळ लागेल आणि लाडूही व्यवस्थित बांधला जाणार नाही. यासाठी आपल्याला हा दोन तारी पाक करणं गरजेचं आहे. यामुळे आपला बनणारा जो लाडू आहे तो छान असा तयार होईल आणि तो जास्त दिवस टिकण्यासही मदत होते. आता इथं माझा जो आहे तो पाक हा होत आलेला आहे आणि तो असा सारखा हलवत राहायचे. आता पाहू शकताय आपला पाक हा छान असा बनलेला आहे आणि हा आपल्याला आता जे आपण तळून घेतलेलं जे स सर्व साहित्य आहे त्यामध्ये ओतायचं आहे. आणि हा आपला जो डिंकाचा जो लाडू आहे तो छान असा बनण्यास मदत होतं. आणि हे सर्व मिश्रण आहे ते छान असं हलवून घ्यायचे. डिंक लाडू, खारीक आणि खोबरं, सुके मेवे हे असं मी सर्व साहित्य एकत्र केलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला पाक छान असा ओतून घ्यायचा आहे. हा जो तळलेला जो डिंक आहे तो तुम्ही बारीकही करून घेऊ शकता. इथं मी असा ठेवलेला आहे. जेव्हा आपण तो पाकामध्ये घालतो तेव्हा तो छान असा बांधतानाच छान असा बांधला जातो लाडू. आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला साधारणपणे एक अर्धा तास ठेवून द्यायचे, म्हणजे यामध्ये पाक हा छान मुरला जातो आणि आपला लाडू बांधण्यात येतो तो. हे सर्व जे घटक आहेत ते आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि उरलेला पाकही यामध्ये मी ओतून घेते आणि हे छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एक अर्ध्या तासासाठी हा आपल्याला मिश्रण आहे हे ठेवून द्यायचे, म्हणजे या मिश्रणामध्ये पाक हा छान असा मुरला जाईल आणि लाडू आपला बांधण्यासाठी तयार होईल. कुणी कुणी डिंकाचा लाडू बनवताना डिंकाचं प्रमाण हे थोडंच घेतं, तर इथं मी अर्धा किलो इतकं डिंक घेतलेलं आहे आणि आता हे छान असं मी मिक्स करून हे मुरण्यासाठी ठेवून देते. हे मिश्रण असं थंड झाल्यानंतर आपण हे लाडू बांधण्यास घेणार आहोत. तुम्ही हा जो डिंक आहे तो तुम्ही थोडासा क्रश करूनही घेऊ शकता, म्हणजे तो लाडू छान असा बांधलाही जाईल. इथं मी हे असंच ठेवलेलं आहे आणि इथं माझं मिश्रण हे तयार झालेलं आहे. हे आता लाडू बांधण्यासाठी आता आलेले आहेत. तर आता हे छान असं आपल्याला हलवून घ्यायचे आणि लाडू बांधण्यासाठी आता मी घेणार आहे.
जेव्हा तुम्ही हे लाडू बांधायला सुरुवात करता त्यावेळेस हे लाडू छान असे पाकामध्ये मुरलेले असल्यामुळे पटकन आपले लाडू जे आहेत ते वळले जातात आणि छान असे तयार होतात. आता इथं मी जे आहे ते लाडू छान असे वळायला घेते आणि आपला हा डिंक जो आहे तो आपल्याला बारीक थोडा करून घेतलेला आहे आणि हे आता लाडू मी आता वळते. साधारणपणे एवढ्या मिश्रणाचे आपले बावन्न ते त्रेपन्न एवढा लाडू बनतो. आणि हे जे लाडू आहेत ते आपले थंडीच्या दिवसामध्ये किंवा बाळंतणीसाठी देण्यासाठीही आपल्याला हे शरीराला फार उपयुक्त असे आहेत. आणि आता इथं माझा जो लाडू आहे तो छान असा बांधून झालेला आहे आणि हे सर्व मी लाडू जे आहेत ते छान असे वळून घेते. यामध्ये घातलेले डिंक, खारीक, खोबरं, खसखस आणि जे सुके मेवे आहेत ते आपल्या शरीराला फार असे उपयुक्त आहेत आणि यासाठी हे आपले जे पदार्थ आहेत ते आपण आवर्जून खावेत असे आहेत आणि याचा वापर आपल्या शरीराला फायदेशीर असाच आहे. हे जर लाडू खाण्यात असले तर आपल्याला हाडांच्याही तक्रारी जाणवणार नाहीत. आपली हाडे किंवा आपले पचनसंस्थाही यामुळे छान राहील आणि आपले आरोग्यही यामुळे छान राहील. असे हे आरोग्याला उपयुक्त असणारे लाडू आपण खाल्लेच पाहिजेत, नाही का? थोड्याच वेळात होणारा असा हा पदार्थ आणि मोजक्या अशा साहित्यात बनणारा असा हा पदार्थ आहे. यामुळे हे पटकन असं आपलं जर पूर्वतयारी जर असेल तर छान असे बनणारे हे लाडू आहेत. इथं माझा लाडू तयार झालेला आहे बांधून छान असा. जर तुम्हाला अशक्तपणा असेल किंवा आजारातून तुम्ही जर उठला असाल तर हा पौष्टिक असा लाडू खाण्यात असलेला बरा. इथं माझे लाडू छान असे तयार झालेले आहेत आणि एवढ्या मिश्रणाचे पन्नास ते बावन्न एवढे लाडू तयार होतात. आणि मध्यम साईजचे इथं मी लाडू वळून घेतलेले आहेत आणि आपले जे लाडू आहेत ते चवीलाही छान लागतात. माझी ही रेसिपी कशी वाटली ते सांगा. व्हिडिओ माझा पूर्ण बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि पुन्हा भेटूयास अशा छानशा रेसिपीसह. Thanks for watching.